राज्यामध्ये आता तीनशे अठ्ठावीस नव मद्यविक्री परवाने दिले जाणार आहेत. प्रत्येकी एका कंपनीला मद्यविक्रीचे आठ परवाने हे दिले जाणार आहेत. परवाने भाड्यानं देण्याची कंपन्यांना मुभा असणार आहे. तर विदेशी मद्यनिर्मिती परवाना देण्यासाठी नेमलेल्या समितीमध्ये अजित पवार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार समितीच्या अध्यक्षपदी असणार आहेत. तर कॅपी कॅपेव्हिटेज या मद्यनिर्मितीच्या कंपनीच्या संचालकपदी हे जय पवार आहेत. तर महसूल वाढीसाठी शासन तीनशे अठ्ठावीस नवे मद्य विक्री परवाने काढतंय. तीनशे अठ्ठावीस परवाने हे दुकानांना नाही तर कंपन्यांना देणार आहे. मद्य बनवणाऱ्या एका कंपनीला प्रत्येकी आठ परवाने देणार आहेत. तर जुना मद्य विक्री परवाना विकत घेण्यासाठी दहा कोटी मोजावे लागतात. आता नवीन परवाना घेण्यासाठी कंपन्यांना शासनाकडे एक कोटी जमा करावे लागणार आहे. मद्यविक्री कंपन्यांनी भरलेली एक कोटींची रक्कम विना परतावा असणार आहे. अजित पवार विदेशी मद्य निर्मितीचे परवान्यासाठी नेमलेल्या समितीचे अध्यक्ष आहेत. त्यातच अजित पवारांचे पुत्र जय पवार कॅपोव्हिटेज या मद्यनिर्मिती कंपनीचेही संचालक आहेत. तर अजित पवार समितीवरती असल्यानं व्यावसायिक हितसंबंधांचा विरोधकांचा आरोप होतोय. त्यामुळे मद्यविक्री परवान्यांची खैरात होतीये असा सवालही उपस्थित होतोय. आणि यावरूनच आता आरोप प्रत्यारोपही सुरू झालेत. हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचाच मुद्दा आहे असा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. तर महाराष्ट्र हा बेवड्यांचा करण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडनं सुरू आहे अशी टीका संजय राऊतांनी केली आहे.
बाबा नाही नाही, पण त्याची बातमी त्याला सांगतो ना, ही नाही. आपण पाठीमागच्या काळामध्येच एक नियम केलेला आहे बहात्तरला का काहीतरी, बहात्तर चौऱ्याहत्तरला, की इथनं पुढं दारूचे परवाने म्हणजे द्यायचे असतील दुकानं, शॉप, तर त्याच्या संदर्भामध्ये विधिमंडळाला विश्वासामध्ये घेतल्याशिवाय द्यायचे नाही असा निर्णय झाला. त्याच्यानंतर कधी पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बाकीच्या अनेक राज्यांच्यामध्ये मला तर माहिती मिळाली की उत्तर प्रदेशमध्ये दरवर्षी तीन टक्के परवाने जास्त दिले जातात, वाढवले जातात आणि बाकीच्याही ह्याच्यात वाढवले जातात. तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राची कामाची पद्धत वेगळी आहे.
महाराष्ट्रभरात सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना, ते ते आता बेवड्यांच्या देशा करायचं चाललंय त्यांचं. बेवड्यांच्या देशा. ज्या पद्धतीनं मद्य परवान्यांचं वाटप झालेलं आहे, त्या भुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणावं, चौकशी करा, फडणवीसांना म्हणा चौकशी करा. एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता, आणि कशा पद्धतीने गेले.
चोवीस तासामध्ये ग्रामीण भागात, जिल्ह्यात आमदारांच्या घरापर्यंत हे परवाने गेलेले चोवीस तासात मुंबईत.
मद्यविक्री दुकानांना परवाने देण्यासाठीची जी समिती आहे त्यासाठी कुठच्याही परिस्थितीत अजित पवार यांना मंत्री असून सुद्धा हे पद देण्यात येऊ नये अशा स्पष्ट मताची मी आहे. कारण अनेक साखर कारखान्यात ते संचालकपदी आहेत. एवढंच नाही तर कॅपोविटेज नावाची जी कंपनी आहे त्याच्यात त्यांचा मुलगा म्हणजे जय अजित पवार हे एक डायरेक्टर आहेत. आता ही कंपनी ही इंडियन मेड फॉरेन लिकर बनवते आणि एकशे पाच के एल पी डीची त्यांची आत्ताची डिस्टिलरी असताना कुठच्याही पद्धतीने हे तर सरळ सरळ म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिटचीच केस आहे.